अवघ्या काही मिनिटांमध्ये अप्रतिम अशा चवीची पावभाजी आपण बनवणार आहोत, ते सुद्धा कुकरमध्ये. तर चला मग झटपट या पावभाजीच्या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. याकरिता कुकरमध्ये एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगले तापले की त्याच्यामध्ये अर्धी वाटी बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा चांगला लालसर रंग होईपर्यंत परतवून घेतला आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट एक चमचा तसेच टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. टोमॅटो अगदी मऊ होईपर्यंत तेलामध्ये परतवून घेतला आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला आवडत असलेल्या सगळ्या भाज्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. या ठिकाणी मी मटार, बीट, बटाटा, फ्लॉवर आणि गाजर या सर्व भाज्यांचे अगदी बारीक तुकडे करून घातलेले आहे. पावभाजीमध्ये बीट वापरल्यामुळे अगदी रेस्टॉरंटमध्ये जसा पावभाजीला सुरेख कलर असतो अगदी त्याच प्रकारे सुरेख असा कलर आपल्या पावभाजीला येतो. त्यानंतर त्यामध्ये मीठ, हळद, गरम मसाला, पावभाजी मसाला आणि लाल तिखट घातलेला आहे. हे सर्व साहित्य अगदी दोन ते तीन मिनिटांकरिता तेलामध्येच आपल्याला परतवून घ्यायचं आहे. ह्या सर्व भाज्या अगदी मध्यम गॅसवरती मसाले घालून अगदी तीन ते चार मिनिटांकरिता परतवून घ्यायच्या आहेत. यामुळे भाज्या अगदी मऊ अशा प्रकारे शिजतात. भाज्या चांगल्या परतवून झालेल्या आहेत. त्यानंतर यामध्ये मी अगदी ग्लास भरून होईल इतकं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. सर्व साहित्य अगदी पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये शेवटी अगदी अर्धा चमचा होईल इतकं बटर यामध्ये मी ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना अगदी कुकरच्या मध्यम गॅसवरती चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चार शिट्टीनंतर तुम्ही बघू शकता की भाज्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत आणि कलर सुद्धा अगदी सुरेख आणि अप्रतिम असा आलेला आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर स्मॅशर असेल तर स्मॅशरच्या मदतीने ह्या सर्व भाज्या आपल्याला व्यवस्थितपणे कुस्करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी मी स्मॅशर नसल्यामुळे अगदी रवीच्या मदतीने भाज्या पूर्णपणे मिक्स करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की भाज्या पूर्णपणे शिजलेल्या आहेत. त्यानंतर ना लास्टला यामध्ये मी कसुरी मेथी घातलेली आहे हातावरती चोळून आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही बघू शकता की किती अप्रतिम असा सुंदर आणि सुरेख कलर आपल्या पावभाजीला आलेला आहे. त्यानंतर ना लास्टला यामध्ये मी अगदी थोडंसं बटर ॲड केलेलं आहे आणि तव्यावरती सुद्धा बटर घातलेला आहे. थोडा पावभाजी मसाला टाकून अगदी हे पाव आपले भाजून घ्यायचे आहेत.
तव्यामध्ये अगदी थोडंसं मी बटर घातलेलं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर होईल इतका पावभाजी मसाला घातलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पावभाजी मसाला नसेल तर थोडीशी लाल मिरची पावडर घातली तरी पण चालू शकतं. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घातलेली आहे आणि अगदी मध्यम गॅसवरती हे पाव आपल्याला अलटी-पलटी करून दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचे आहेत. तसेच तुम्हाला अगदी मसाला पाव बनवायचा असेल तर तुम्ही अगदी त्यामधीलच थोडीशी भाजी तव्यामध्ये टाकून अगदी अलटी-पलटी करून तुम्ही हा ब्रेड किंवा पाव दोन्ही बाजूनी शेकून घेऊ शकता. अगदी भन्नाट अशा चवीचा मसाला पाव सुद्धा तयार होतो. तर चला मग मंडळी, तुम्हाला अगदी अशा अप्रतिम आणि भन्नाट अशा चवीची जर पावभाजी आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.